हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय There या सेंटेन्स, there या शब्दाने, वर्डने सुरू होणारी सेंटेन्सेस, सेंटेन्सेस विथ There, म्हणजे There या शब्दाने सुरू होणारी वाक्य. There हा शब्द सुरुवातीला आला आहे सगळ्या वाक्यांमध्ये. 10 वाक्य मी घेतली आहेत. देअरने सुरू होणारी वाक्य आपण तिन्ही काळात म्हणू शकतो. प्रेझेंट टेन्स वर्तमानकाळ, पास्ट टेन्स भूतकाळ आणि फ्युचर टेन्स भविष्यकाळ. तिन्ही काळात आपण देअरने वाक्य सुरू करू शकतो. आणि देअरचं वाक्य कधी सुरू करायचं? जेव्हा एखादा विशिष्ट असा कर्ता नाही आहे तेव्हा आपण देअरने वाक्य सुरू करायचं. म्हणजे मी पाणी पिते, ह्याच्यात मी हा सरळपणे कर्ता आहे. I drink water, मी पाणी पिते, मी हा कर्ता आहे. The dog is barking, कुत्रा भुंकतोय, कुत्रा हा कर्ता झाला. मग आपण सुरुवात केली कर्त्याने, the dog. पण समजा मी म्हटलं एका आठवड्यात 7 दिवस असतात. आता ह्याच्यात कर्ता कोण करतंय? कोणीच काही ॲक्शन करत नाही आहे. कर्ता आपण कधी म्हणतो? जेव्हा एखादी वस्तू, वस्तू युजली नसते, जेव्हा एखादा माणूस, कोणताही ह्युमन बिईंग, स्त्री पुरुष कोणीही, किंवा पक्षी प्राणी कोणतरी ॲक्शन करत असतं, ॲक्शन म्हणजे एखादी क्रिया करत असतं, तेव्हा आपण त्याला म्हणतो कर्ता. आता एका आठवड्यात 7 दिवस आहेत, यात कोणीही कसलीही क्रिया करत नाही आहे, तर ती फक्त एक फॅक्ट आहे. फॅक्ट म्हणजे वस्तुस्थिती आहे. जेव्हा वस्तुस्थिती सांगायची आहे आणि कर्ता नाही आहे, कोणी काम करतंय, कोणी काहीतरी करतंय असं करणारं कोणी नाही आहे, कर्ता नाही आहे, सब्जेक्ट नाही आहे, तेव्हा आपण देअरने वाक्याची सुरुवात करू शकतो. म्हणून आज आपण ती वाक्य बघतोय. व्हिडिओ निश्चितच ॲज युजल शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत प्रत्येक वाक्याबरोबर टिप्ससुद्धा मी सांगणारच आहे. सो let us begin. देअरची वाक्य, Sentences with there. There are 26 letters in English alphabet. There are आहेत, 26 लेटर्स, लेटर्स अक्षरं, 26 अक्षरं आहेत. इन English अल्फाबेट, अल्फाबेट वर्णमाला, अल्फाबेट वर्णमाला, English वर्णमालेत 26 अक्षरं आहेत. आहेतच्या ऐवजी आपण असतात असं म्हटलं तरीही वाक्य हे सेम. English वर्णमालेत 26 अक्षरं असतात. वाक्य इंग्लिशमध्ये करताना देअरने सुरुवात करायची, कारण परत ह्याच्यात कुठचाही कर्ता नाही आहे, जो काहीतरी करतोय असं कोणी नाही आहे. मग वाक्याची सुरुवात आपण देअरने करतो. There असतात, कायम आहेत, म्हणजेच प्रेझेंट टेन्स हवा, वर्तमान काळ हवा त्या जागी, म्हणून आर घ्यायचा. अनेक आहेत, 26 अक्षरं, 26 लेटर्स, अनेक वचनी प्लुरल म्हणून आर घेतला, वर्तमानकाळी क्रियापद. There are 26 letters, letters म्हणजे अक्षरं, इन English अल्फाबेट, English वर्णमालेत. Okay, next one, there are many paintings on the wall. There are many paintings on the wall. समजा म्हणायचं असेल की भिंतीवर बरीच पेंटिंग्स आहेत, खूप पेंटिंग्स लावलेली आहेत भिंतीवर, असं जर म्हणायचं असेल तर आता इथे ह्या वाक्यात आपण असं म्हणत नाही आहोत की तिने बरीच पेंटिंग्स लावली आहेत. कर्ता काही नाही आहे परत, नुसती लावलेली आहेत आपण सांगतोय, फॅक्ट सांगतोय, वस्तुस्थिती सांगतोय. आणि त्यावेळेला लावलेली आहेत असं जर म्हटलं तर आपण काय घेणार? आर. अनेक वचनी वर्तमानकाळी क्रियापद आर, म्हणून there are बरीच पेंटिंग्स, मेनी पेंटिंग्स. पेंटिंगला एस लावायचा, प्लुरल अनेक वचन. भिंतीवर, वर ऑन. भिंत आता स्पेसिफिक विशिष्ट कुठची तरी आपल्याला बोलायचीच असणार नक्कीच, कारण आपण म्हणतोय तिथे पेंटिंग्स आहेत अशा अर्थी बोलतोय ना, म्हणून दॅट किंवा द चालेल. ऑन the wall, wall म्हणजे भिंत. There are many paintings on the wall. भिंतीवर बरीच पेंटिंग्स लावलेली आहेत. लावलेली पण म्हणायला नको, भिंतीवर बरीच पेंटिंग्स आहेत, बस. Okay, next sentence. There is a beautiful garden in front of my home. There is a beautiful garden in front of my home. परत वाक्याचा अर्थ काय मराठीत? माझ्या घरासमोर सुंदर बाग आहे. हां, आता इथे परत मी काही करते का त्या ह्याच्यात? तर मी काही करत नाही आहे, नुसतं मी सांगते माझ्या घरासमोर सुंदर बाग आहे. फॅक्ट म्हणजेच वस्तुस्थिती सांगते. जेव्हा वस्तुस्थिती सांगतोय, विशिष्ट करणारं कर्ता, ॲक्शन करणारं कोणीही नाही आहे. वाक्याची सुरुवात आपण करायची आहे देअरने. आता गार्डन किंवा बाग ही एक आहे, एक वचनी आहे म्हटलं म्हणजे वर्तमानकाळी क्रियापद आपल्याला घ्यायचं आहे. ॲम, is किंवा आर यातलं एक निवडायचं आहे. ॲम फक्त आयला लागतं म्हणून त्याचा प्रश्नच येत नाही देअरच्या वाक्यांमध्ये. इज एक वचने आणि आर अनेक वचने. गार्डन एक आहे, बाग एक आहे म्हणजे आपण इज घ्यायचं कारण तो वर्तमान काळ आहे. सो there is काय आहे? ती आहे म्हणजे नुसतं म्हटलं आपण आहे, तिथे आहे. अ ब्युटिफुल गार्डन, सुंदर बाग. आणि ही बाग कुठे आहे? In front of my home. In front of my home, माझ्या घरासमोर. परत अजून एक tip, in front of phrase, वाक्प्रचार आहे. इन फ्रंट ऑफ एकत्र घ्यायचं म्हणून समोर, च्या समोर. मराठीत एक्झॅक्ट अर्थ सांगायचा झाला, इन फ्रंट ऑफ च्या समोर, च्या समोर. आता इथे माझ्या घरासमोर म्हणायचं आहे म्हणून पुढे आपण लावलं माय होम. माझ्या घरासमोर एक सुंदर बाग आहे. Okay, now next one. There was a big mall behind our building. There was a big mall behind our building. आमच्या बिल्डिंगच्या पाठीमागे.
बिग मॉल, मोठा मॉल होता. आता हे वाक्य कसं झालं? परत मी फॅक्ट सांगितली, म्हणजे मी काही असं म्हटलं नाही की मी काही तिथे केलं आहे, असं काही मी म्हणत नाही आहे. नुसती फॅक्ट, फॅक्ट म्हणजे वस्तुस्थिती सांगते मी, म्हणून आपण घेतलं, सुरुवात केली वाक्याला देअरने. आता मॉल होता म्हणजे आता नाही आहे असं मला म्हणायचं आहे, भूतकाळी झालं. होता एक मॉल ना, There was a mall, अ म्हटलं मी, ए म्हणजे एक, मग एक मॉल होता, एक वचनी हवं आणि भूतकाळी हवं. कुठची दोन आहेत भूतकाळी क्रियापदं? वॉज किंवा वर. वॉज एक वचन, वर अनेक वचन. आता एक मॉल म्हटल्यावर एक वचन वॉज घ्यायचं आहे. There was. काय होतं? अ बिग मॉल, मोठा मॉल होता. कुठे होता? Behind our building. Behind म्हणजे मागे, आर म्हणजे आमची, OUR R आमची, बिल्डिंग, आमच्या बिल्डिंग मागे मोठा मॉल होता. वाक्याचा अर्थ मराठीतला, There was a big mall behind our building. आत्तापर्यंत या चार ह्याच्यावरून तुमच्या रचना लक्षात आली असेल. फार सोपी रचना. सुरुवात करायची देअरने, प्लस कुठचं तरी क्रियापद घ्यायचं आहे. ॲम is R वर्तमान काळ असेल तर, वॉज वर भूतकाळ असेल तर, आणि will be किंवा शल बी भविष्य असेल तर. भविष्यकाळ मी खाली घेतला आहे. ओके, ही रचना आहे सोपी. आणि त्याच्या पुढे काय होतं, काय आहे ते पुढे लिहायचं. इथे there are 26 letters आहेत, कशात आहेत तर English अल्फाबेटमध्ये. वाक्य बनवायचं आहे, सोपं आहे. क्रियापद म्हणजे बनवणं सोपं आहे, रचना करणं खरंच सोपं आहे. जरा शब्द फक्त विचार करा आणि वाक्य बनवत राहा. कधीही देअरने सुरुवात झालेली वाक्य तेवढं लक्षात ठेवा, विशिष्ट कर्ता नसेल तेव्हा. ओके, नाव नेक्स्ट सेंटेन्स आपण बघूया. There were 4 apples in the fridge. There were 4 apples in the fridge. मराठीत अर्थ फ्रीजमध्ये 4 सफरचंद होती. होती म्हटलंय मी, भूतकाळ झाला. परत इथे करणारं कोणी नाही आहे म्हटल्यावर वाक्याची सुरुवात आपण करूया देअरने. होती म्हटलं आणि 4 सफरचंद म्हटलं. 4 म्हटलं म्हणजेच काय झालं, अनेक वचन प्लुरल झालं, आणि होती म्हणजे भूतकाळ झाला. मग भूतकाळी दोन या वाक्यांसाठी लक्षात ठेवायचं, वॉज किंवा वर. वॉज एकवचनाला घ्यायचं, वर अनेक वचनाला घ्यायचं. 4 ॲपल्स म्हटल्यावर वरच घ्यायला हवं, म्हणून there were 4 apples. काय होती? 4 ॲपल्स. लगेच घेतलं आपण काय होतं ते. आणि कुठे होती? इन the fridge, फ्रीजमध्ये, मध्ये आतमध्ये, म्हणून in, in the fridge. There were 4 apples in the fridge. फ्रीजमध्ये 4 apples होती. Next sentence, there are 7 days in a week. हे मगाशी मी बोलताना वाक्य सांगितलं. मराठीत अर्थ आहे एका आठवड्यात 7 दिवस असतात. फॅक्ट झाली सरळपणे, वस्तुस्थिती झाली, कोणी काही करत नाही ह्याच्यात, नुसतं आपण सांगितलं आहे, स्टेटमेंट केलं आहे नुसतं. मग त्यावेळेला वाक्याची सुरुवात आपण करणार देअरने आणि कायम असतात, वर्तमान काळच हवा तिथे, भूतकाळ किंवा भविष्यकाळ असूच शकत नाही, म्हणून आर, कारण 7 डेज अनेक वचने, इज घेऊन नाही चालणार आहे, आर घ्यायचं आहे. There are काय आहेत? 7 दिवस, म्हणून घेतलं 7 डेज. कुठे, कधी, काहीतरी पुढे, एका आठवड्यात, in a week, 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 आठवडा. दुसरे पण शब्द आहेत, आज मी थांबते तो माझा मोह टाळायचे, पण तरी या वीकसाठी फक्त सांगते. WEAK, weak, उच्चारच आहे, उच्चार सेम आहे, WEAK spelling वेगळं आहे, अर्थ अशक्त. She is a weak girl, ती अशक्त मुलगी आहे. अशा अर्थी बरंच ह्याच्यात बरेच आहेत असे शब्द ॲक्च्युअली, पण मेन तुम्हाला सांगून होऊ दे म्हणून मी आज ते आणखीन काहीतरी ॲडिशनलमध्येच सांगत नाही आहे. ओके, शेवटी सांगेन, आत्ता आधी बघूया आपण. So there are 7 days in a week, एका आठवड्यात 7 दिवस असतात. त्याचप्रमाणे आपण समजा म्हटलं एका वर्षात 12 महिने असतात. वाक्य तुम्ही मनात जरा प्रयत्न करा बघू. एका महिन्यात 12 महिने, एका वर्षात 12 महिने असतात. फॅक्ट सांगतोय आपण, वस्तुस्थिती सांगतोय आणि कायमस्वरूपी म्हणजे वर्तमान काळ घ्यायचा आहे. कोणीही करत नाही आहे, काही करत नाही आहे तिथे ॲक्शन म्हटल्यावर देअरने केली सुरुवात. वर्तमानकाळी म्हणून आर घेतला कारण अनेक आहेत 12 महिने, म्हणून there are. काय आहेत? 12 मंथ्स, 12 महिने. एका वर्षात इन अ इयर, वाक्य तयार आहे खाली. There are 12 months in a year, एका वर्षात 12 महिने असतात. There are 12 months in a year. Next one, there are 5 members in my family. आता माझ्या कुटुंबात जर मी म्हटलं की 5 सदस्य आहेत, परत झालं वस्तुस्थितीचंच वाक्य, म्हणून आपण सुरुवात केली देअरने. आहेत वर्तमानकाळ, 5 मेंबर म्हणजे अनेक वचन, घेतला आर, there are. काय आहेत? 5 मेंबर्स, 5 सदस्य. There are 5 members. कुठे आहेत? माझ्या कुटुंबात, इन my family, कुटुंबात आतमध्ये समाविष्ट आहेत. So in my family. There are 5 members in my family. वाक्य सिम्पल, सोपं, सरळ तयार झालं. पुढची दोन वाक्य भविष्यकाळी. आत्तापर्यंत आपण वर्तमानकाळ आणि भूतकाळ बघितला आहे, आता आपण फ्युचर भविष्यकाळ पण देअरने सुरू करू शकतो, ती वाक्य बघूया. There will be a new building on the opposite road. समजा मराठीत म्हणायचं असेल समोरच्या रस्त्यावर नवी बिल्डिंग होईल. भविष्यकाळ आहे क्लिअर कट, पण कोणीही काही करत नाही आहे तिथे आत्ता ह्या वाक्यात ॲक्शन म्हटल्यावर करता नाही आहे. सुरुवात करायची आहे म्हणून देअरने. होईल भविष्यकाळी रूप घ्यायचं आहे, will be किंवा शल बी. Will be लक्षात ठेवा कारण आय आणि वीलाच फक्त शल बी लागतं आणि इथे आपण आय आणि वी ह्या कर्तावाली वाक्य करतच नाही आहोत. सो फक्त will be, म्हणून will be लक्षात ठेवा आत्ता ह्या वाक्यांसाठी. There will be हे लक्षात ठेवायचं भविष्यकाळासाठी. Will be क्रियापद आहे, there will be भविष्यकाळी क्रियापद.
अ न्यू बिल्डिंग काय होणार आहे? अ न्यू बिल्डिंग, नवी बिल्डिंग होईल म्हणून will be घेतलं. नवी बिल्डिंग होईल. आता कुठे होईल? On the opposite road. Opposite म्हणजे समोरचा, म्हणजे माझी बिल्डिंग जर इथे असेल, समोरच्या बाजूला जी बिल्डिंग असते त्याला आपण म्हणतो अपोजिट. अपोजिट रोड, समोरच्या रोडवर बिल्डिंग होईल. ओके. आणि शेवटचं वाक्य, There will be summer vacation after a month. समजा मराठीत म्हणायचं असेल, एका महिन्यानंतर समर वेकेशन असेल किंवा लागेल. भविष्यकाळ झाला, कारण एक महिन्यानंतरची गोष्ट, फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्स असल्यावर पण करता काही नाही आहे परत. असेल म्हणजे होईल, कोणी देणार आहे असं आपण नाही म्हणत आहोत. म्हणून सुरुवात केली आपण देअरने. होईल, असेल अशा अर्थी भविष्यकाळी will be घेतलं. There will be काय असेल आता? उन्हाळ्याची सुट्टी, समर वेकेशन. समर उन्हाळा, वेकेशन सुट्टी, लांब सुट्टी असते ती वेकेशन. सो एकच दिवसाची सुट्टी holiday. Sunday is a holiday, कारण संडे हा एकच दिवस रविवार सुट्टीचा आहे. सो तेव्हा आपण म्हणतो Sunday is a holiday. इथे वेकेशन म्हटलं की ते लांब असतं, काही एक 4-5 दिवसांचं, 10-12 दिवसांचं काय असेल ते लांब असतं, म्हणून उन्हाळ्याची सुट्टी. आफ्टर अ मंथ, आफ्टर म्हणजे नंतर, आफ्टर नंतर, एका महिन्यानंतर, आफ्टर अ मंथ, एक महिना म्हणून अ, आफ्टर अ मंथ एका महिन्यानंतर उन्हाळ्याची सुट्टी असेल. There will be a summer vacation after a month. वाक्य आपलं तयार होतं. अशी ही वाक्य चटकन एकदा वाचते आणि असेच काहीतरी बारीक सारीक टिप्स जोडीला सांगते. There are 26 letters in English alphabet. या वीकसाठी मी म्हटलं तसं हे एक महत्त्वाचा शब्द आहे, लेटर्स. या वाक्यात अर्थ काय होतोय? अक्षरं. पण सगळ्यांना आपल्याला माहिती आहे अक्षर याप्रमाणे पत्र हा सुद्धा त्याचा अर्थ असतो. या वाक्यात मात्र अक्षर असा अर्थ आहे. हां, 26 अक्षरं A to Z मोजली तुम्ही तर 26 आहेत. English वर्णमालेत 26 अक्षरं आहेत असा अर्थ आहे. पण लेटर या शब्दाचा अर्थ पत्र असाही असतो. आणि अजून एक गंमत आहे, समजा LATER असं स्पेलिंग मी लिहिलं, त्याचा उच्चार लेटरच आहे, असाच उच्चार आहे लेटर, पण ह्या स्पेलिंग वेगळं आहे ह्या शब्दाचं, LATER, आणि त्याचा अर्थ आहे नंतर. I will come later, I will come later, मी नंतर येईन. अशी ही गंमत आहे ह्या लेटर या शब्दाशी सुद्धा. Okay, next now, there are many paintings on the wall. भिंतीवर बरीच पेंटिंग्स आहेत. There is a beautiful garden in front of my home. माझ्या घरासमोर सुंदर बाग आहे. There was a big mall behind our building. आमच्या बिल्डिंगमागे मोठा मॉल होता. भूतकाळी वॉज किंवा वर. There were 4 apples in the fridge. फ्रीजमध्ये 4 ॲपल्स सफरचंद होती. फ्रीज हा शब्द आपण मराठीत म्हणतच नाही, तो English फ्रीज. पूर्ण रेफ्रिजरेटर सगळ्यांना माहिती आहे. पूर्ण रेफ्रिजरेटर आपण सगळे इन सरसकट अगदी फ्रीज म्हणतो, शॉर्टमध्येच म्हणतो कायम.
फ्रीजची गंमत. Now next, there are 7 days in a week. एका आठवड्यात 7 दिवस असतात. वीकचं मी मगाशी सांगितलं, WEEK week म्हणजे आठवडा, WEAK weak म्हणजे अशक्त. Next, there are 12 months in a year. एका वर्षात 12 महिने असतात. There are 5 members in my family. माझ्या कुटुंबात 5 सदस्य आहेत. There will be a new building on the opposite road. Opposite म्हणजे समोरच्या रोडवर नवी बिल्डिंग होईल. आणि there will be summer vacation after a month. एका महिन्यानंतर उन्हाळ्याची सुट्टी लागेल. बोलताना मी याचं सांगितलंच आहे या वेकेशनची गंमत. वेकेशन म्हणजे एक थोड्या दिवसांसाठीची सुट्टी, जरा लांब सुट्टी, तेव्हा आपण त्याला वेकेशन म्हणायचं इंग्लिशमध्ये. एकच दिवस सुट्टी असं म्हणताना आपण वेकेशन नाही म्हणत त्यावेळेला. संडे is a vacation असं म्हणणं अशक्य आहे. Sunday is a holiday. Sunday एक दिवसाची सुट्टी ना, तेव्हा आपण हॉलिडेच म्हणायचं आहे. वेकेशन म्हणजे एक 5 दिवस, आठवडाभर सुट्टी आहे, 15 दिवसाची आहे, महिन्याची, 2 महिन्याची सुट्टी आहे, लांब सुट्टी, तेव्हाच वेकेशन. ही ह्या शब्दाची अजून एक गंमत. अशी याची सगळी वाक्य आणि काही काही शब्दांच्या गमती जमती. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye.